श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार. खचलो होतो, रडत होतो, हरलो होतो, तेव्हा कोणीच नव्हतं सोबत, फक्त स्वामींचा हात होता डोक्यावर. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व प्रकारच्या दुःख आणि संकटातून, अडचणीतून दूर करण्यासाठी काही उपाय आणि तोडगे सांगणार आहे, जे आषाढी एकादशीच्या दिवशी स्त्री आणि पुरुषांनी आवर्जून करायचे आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या तीन गोष्टी नक्की कोणत्या आहेत ते पाहूया. आषाढी एकादशी ही तुम्हाला मिळालेली एक दैवी संधी आहे. आषाढी एकादशी ही तुम्हाला मिळालेली एक दैवी अद्भुत संधी आहे, कारण या दिवशी केलेल्या ह्या तीन गोष्टी तुमचं नशीब बदलू शकतात, तुमचं भाग्यच बदलू शकतात. आषाढी एकादशीला सर्वांनी कराव्यात या तीन गोष्टी, त्यामुळे सर्व अडचणी, संकटे, गरिबीतून मुक्ती भेटेल. पहिला उपाय म्हणजे पांडुरंगाचे पाय धुवून गंध, फूल व तुळस अर्पण करावे. आषाढी एकादशीच्या शुभ प्रभात वेळी घराच्या शांत कोपऱ्यात एक विठ्ठलाचं चित्र किंवा मूर्ती किंवा फोटो ठेवा. ताजं गंगाजल किंवा कुठलंही शुद्ध पाणी जल हातात घ्यावे आणि मनात हरी विठ्ठल विठ्ठल हरी असं विठ्ठलाचं नाम जप करत त्या विठोबाच्या पायावर ते जल मनोभावे अर्पण करावे. त्यानंतर गंध, तुळस, वाळवंटाची फुलं अर्पण करावे. हळदी कुंकू लावावे आणि मनो मनोभावे नमस्कार करावा. नंतर तो अर्पण केलेला जल पाणी आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडावे. या कृतीचं आध्यात्मिक आणि शास्त्रीय विश्लेषण सांगायचं म्हणजे विठोबाचे पाय धुणे म्हणजे भगवंताचे चरण म्हणजे ब्रह्मविद्या आणि ज्ञानाची गंगा. भगवंताच्या पायावर जल अर्पण केल्याने आपलं अहंकार वितळतो आणि आपल्या आयुष्यात दुःख, दारिद्र्य, रोग, कलह यांचं क्षालन होतं. भगवंताचे पाय हे संपूर्ण विश्वाचं आधारस्तंभ मानले जातात.
त्यावर जल अर्पण करणं म्हणजे आपल्या नकारात्मक कर्माचं प्रायश्चित्त घेणं होय. गंध, फुलं आणि तुळस अर्पण करण्यामागचं तत्व, गंध आणि फुलं म्हणजे मनाचं शुद्धीकरण आणि भावनाचं समर्पण. तुळस ही विष्णूला अत्यंत प्रिय आहे. वैज्ञानिकदृष्ट्या तुळस शुद्धीकरण करणारी वनस्पती असून ती वातावरणातील दूषित ऊर्जा, वाईट ऊर्जा नष्ट करते. फूल म्हणजे सौंदर्य आणि सुगंध, ज्याने मन प्रफुल्लित होतं आणि देवता प्रसन्न, संतुष्ट होतात. गंध लावल्याने आपली सात्विकता वाढते आणि शरीर, मन व आत्मा संतुलित होतात. तो जल घरात शिंपडल्याने देवतांची कृपा मिळते. जसं गंगाजलात तीव्र आध्यात्मिक स्पंदन असतात, तसं विठोबाच्या पायावर अर्पण केलेलं जल हे दैवी कंपनीनी युक्त असतं. घरात शिंपडल्याने दोषयुक्त ऊर्जा, पितृदोष, दारिद्र्यदोष, भांडण, तणावाची ऊर्जा नष्ट होते. हे जल वातानुकूल प्रभावासारखं काम करतं. ते घरातील नकारात्मक वाईट ऊर्जा नष्ट करतं. अंतर्मुख परिणाम म्हणजे मनाला शांती लाभते, निराशा कमी होते, विश्वास वाढतो, मी एकटा नाही ही अनुभूती निर्माण होते आणि याच भावनेतून नवीन ऊर्जा जागृत होते. भगवंताच्या पायातच आपल्या पायातील दुःख लीन होतात. जेव्हा आपण त्याच्या चरणी मनापासून जल अर्पण करतो, तेव्हा तो आपल्या जीवनात नवा प्रकाश देतो. उपाय दुसरा करायचा म्हणजे एकादशीच्या दिवशी अकरा तुपाचे दिवे लावावेत आणि हरिनामाचा जप करावा. संध्याकाळी घरात किंवा देवघरात एक ताटामध्ये पितळी पाटावर अकरा तुपाचे दिवे लावावेत. प्रत्येक दिवा लावताना हा जप करावा. विठ्ठल विठ्ठल हरी, हरी विठ्ठल विठ्ठल हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय. या दिव्यांच्या तेजात तुमच्या आयुष्यातील काळोख असलेल्या दुःखांना जाळून टाकण्याची शक्ती आहे. या उपायाचं जर विश्लेषण सांगायचं तर अकरा दिवे म्हणजे मानव शरीरात अकरा इंद्रिये मानली जातात.
पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये आणि एक मन. अकरा दिव्यामुळे आपण आपल्या इंद्रियांना जागृत करत असतो. दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे बुद्धी, विवेक आणि आत्मसाक्षात्कार. म्हणूनच अकरा दिवे म्हणजे आपल्यातील अकरा स्तरावर प्रकाश टाकणं, अज्ञान, दुर्भाग्य, दारिद्र्य दूर करणं आहे. तुपाचा दिवा का लावावा यामागचं रहस्य म्हणजे तूप म्हणजे सात्विकता, दिवा म्हणजे दैवी ऊर्जा. या दोघांचं एकत्रित स्वरूप नकारात्मक शक्तींना दूर पळवणारं असतं. उपाय तिसरा म्हणजे एक वेळ उपवास करून अन्नदान, फळदान करा. एकादशीला फक्त उपवास करून थांबू नका. त्या दिवशी एक वेळ अन्न त्यामागून किमान एका व्यक्तीला फळ, खिचडी, पाणी किंवा अन्न द्यावे आणि देवाच्या चरणी साक्षात अन्नच अर्पण करावे. या कृतीचं आध्यात्मिक व शास्त्रीय स्पष्टीकरण म्हणजे उपवास का करावा तर उपवास म्हणजे देवाजवळ वास करणं. या दिवशी शरीराला विश्रांती मिळते, मनाला नियंत्रण येतं आणि आत्म्याचं शुद्धीकरण होतं. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात, मन एकाग्र होतं, इच्छाशक्ती वाढते. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्न म्हणजेच जीवन. अन्न देणं म्हणजे दुसऱ्याला ऊर्जा देणं, त्याचं आयुष्य थोडं सुखकर करणं. अन्नदान केल्याने पूर्वजांची तृप्ती होते. जर तुम्ही हे तीन उपाय आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी केला तर तुमच्या घरातील दारिद्र्य व वादापासून मुक्ती मिळते आणि तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, संकट कायमचं दूर होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ, लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.